Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
अशोकरावजी चव्हाण साहेब यांना नम्र विनंती करतो की या तांड्यावासियांना व शिक्षक कॉलनीला आपण संबोधित करावे. आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब.
आज वसंतनगर तांड्यामध्ये होणाऱ्या कार्यक्रमाला या वॉर्डाशी संबंधित असलेले वसंतनगर शिक्षक कॉलनी, आसपासच्या या प्रभागातील सर्व माझ्या लाडक्या बहिणी, तरुण सहकारी, उपस्थित बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सोबत आलेले माजी आमदार, भाजपाचे ज्येष्ठ नेते अमरनाथ राजूरकर, मारुतराव कवळे गुरुजी, प्रवीण गायकवाड, तालुका अध्यक्ष बालाजी खटींग, गोविंदरावजी नागेलीकर बँकेचे संचालक श्री सोनटक्के शहराध्यक्ष सुनील शेट्टी, माधव कदम, उत्तम चव्हाण, गजानन कमळे, किशोर देशमुख, मारुती जाधव, रामसिंग चव्हाण, संतोष गाडे, मारुती किरकन, या परिसरातील माझ्या सर्व माता भगिनी, वार्डातील सर्व नागरिक, तरुण सहकारी, बंधू आणि भगिनींनो, जय सेवालाल, सेवालाल महाराज की. मी स्वतः प्रथम दिलगिरी व्यक्त करतो, यायला उशीर झाला. महानुभाव पंथाचा कार्यक्रम मुदखेडमध्ये सुरू होता, तिथे जवळपास 1 तास जास्त लागला आणि त्यामुळे आपली गैरसोय झालेली, थोडा उशीर झाला. विशेषतः इथे माता भगिनी बऱ्याच वेळापासून बसल्याची मला जाणीव आहे. आजचा कार्यक्रम हा प्रामुख्याने तुम्हा सर्वांची भेट घेण्याकरता आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद मला तुम्ही दिलेलेच आहेत, पण आगामी काळामध्ये श्रीजयाच्या मागे भक्कमपणे आपण आशीर्वाद द्यावे ही विनंती करण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. रामसिंग, उत्तमराव, तुमचं आडनाव चव्हाण आहे. चव्हाण, माझं आडनाव चव्हाणच आहे.
त्यामुळे चव्हाणाची काळजी चव्हाण घेणार नाही तर कोण घेणार? बाकीच्यांनी नाराज होऊ नये, फक्त चव्हाणची तर आमचं कसं होणार? तर बाकीच्या लोकांनी काळजी करायची गरज नाही आहे. मी तुम्हा सर्वांसाठी आहे. मुदखेडवासियांनी जेवढं प्रेम मला दिलं ते आजवर कोणी दिलं नाही, हे जाहीरपणे मी तुम्हाला सांगतो. तुमचा विश्वास माझ्यावर आहे, तुमचा विश्वास शंकरराव चव्हाण साहेबांवर होता, तुमचा विश्वास माझ्यावर आहे आणि याच्या पुढची पिढी श्रीजयाच्या नावाने आता पुढे येईल. त्यासाठी गावातल्या तांड्यातल्या तरुण मित्रांनी, माझ्या तरुण आणि वयस्कर बहिणींनी, माझ्या माता भगिनींनी विश्वासाने श्रीजयाच्या मागे आपण उभं राहावं, ही माझी हात जोडून विनंती प्रथम आपल्या सर्वांना राहणार आहे. आपला तांडा, आपलं क्षेत्र चांगला आहे. फक्त मला वाटतं सुनील शेट्टीच्या थोडी गडबड झाली होती, थोडी थोडी झाली, थोडी झाली, थोडी झाली, थोडी गडबड झाली होती. तर सुनील शेट्टी नगराध्यक्ष होता होता राहून गेले. आहे की शेट्टे? हो की नाही? काहीतरी हो. त्यामुळे सुनील शेट्टी आमचे अध्यक्ष होता होता राहून गेले. त्यावेळी थोडीशी गडबड झाली, जास्त नाही, थोडी झाली होती. तशी गडबड आता होऊ देऊ नका. आता आम्ही चव्हाण, हे चव्हाण, तिसरा चव्हाण घेऊन बकर घेऊन यायचा इकडं. आता कोणाचं बकर घेऊ नका आणि कोणाचं पाकिट घेऊ नका, ही मला हात जोडून विनंती तुम्हाला करायची आहे. आपली निशाणी काय आहे? काय निशाणी आपली ताई? हा, जुनी नाही आता, आता कमळ आहे. आता आपण सर्वांनी कमळावर मतदान केलं पाहिजे आणि आगामी काळामध्ये आपलं महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आलं, आपले सगळे स्वप्नातले कार्यक्रम पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या 26 तारखेला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पोहरादेवीला, 5 झाली का? बरं, ती तारीख बदलली असेल. 5 तारखेला नंगारा भवन जे पोहरादेवीला बांधलेलं आहे, त्या नंगारा भवनला पैसे महायुती सरकारने दिले, नरेंद्र मोदी साहेबांनी मदत केली आणि आपलं नंगारा भवन आता पोहरादेवीला आपले आदरणीय महाराज, पोहरादेवीचे महाराज जे आम्हाला आशीर्वाद सातत्याने देत होते, सेवालाल महाराज तर नेहमीच आपल्या समाजाला दैवत आहेत. सेवालाल महाराजांचं नेहमी आशीर्वाद आम्हाला नेहमी राहिलेले आहेत. तर पोहरादेवीचे आपले रामराव महाराज यांचा आशीर्वाद चव्हाण कुटुंबियांना, मला व्यक्तिशः नेहमी मिळालेला आहे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे तमाम समाजच्या बांधवांची मागणी होती की आपल्या भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये रामराव महाराज असतील, सेवालाल महाराज असतील, यांच्या नावाने स्मारक झाले पाहिजे, यांच्या नावाने इमारत झाली पाहिजे, पुतळा झाला पाहिजे, सभागृह झालं पाहिजे. मला सांगायला अभिमान आहे, भूमिपूजन मी 8 दिवसापूर्वी केलं. प्रेमसिंग महाराज आले होते, आपले पोहरादेवीचे बाबूलाल महाराज आले होते, बाबूलाल महाराज आले होते, प्रेमसिंग महाराज, त्यांच्या हस्ते नारळ फोडलं. आज कामाचा प्रत्यक्ष शुभारंभ, भोकरला जाऊन बघा, कामाची सुरुवात झाली. जाऊन भोकरला बघा, कामाची सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे. आपलं 7 कोटीचं नंगारा भवन हे भोकरला आता सुरू झालेलं आहे. कोणीतरी येईल, चव्हाण साहेब आले की, निवडणुकी आली की नारळ फोडतात. चव्हाण साहेब, अशोक चव्हाण खोटं बोलणार नाही. अशोक चव्हाण शब्दाला पक्का राहणारा माणूस आहे. भोकरचं नंगारा भवनचं काम सुरू झालंय, आज सुरू झालंय. 8 दिवसापूर्वी भूमिपूजन झालं. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, काही लोक हे होऊ नये म्हणून प्रयत्न करत होते, कोर्ट कचेऱ्या केल्या, विरोधात गेले, मागे समोर माणसं वेगळी उभी केली आणि मागे दुसरीच माणसं होती. मला माहिती आहे कोण, नाव मी घेणार, सांगेल योग्य वेळेस, योग्य वेळेस तुम्हाला सांगेल. पण हे जर समाज मंदिर झालं, हे जर नंगारा भवन झालं, तर चव्हाण साहेबाच्या मागे तमाम बंजारा समाजाचा माणूस उभा राहील. आणि मग होऊ द्यायचं नाही, ते होऊ द्यायचं नाही. कोर्टात गेले, कचेरी केली, अमुक केलं, तमुक केलं. आता म्हणतात चव्हाण साहेब इलेक्शन आले की नारळ फोडतात, पुढे काय होत नाही. अरे चव्हाण साहेब, अशोक चव्हाण, दुसऱ्या चव्हाणात फरक आहे. अशोक चव्हाण जे बोलतो ते करून दाखवतो. आज सुरुवात झाली. जाऊन बघा भोकरला, आज भोकरला जाऊन बघा. व्हॉट्सअपवर फोटो जायची गरज, व्हॉट्सअपवर फोटो पाडून देतो. आज कामाला सुरुवात झालेली आहे. 5 तारखेला नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते आपलं पोहरादेवीचं मोठं नंगारा भवन, 150-200 कोटी रुपये खर्च केले, 550 कोटी रुपये, 550 कोटी रुपये हे पोहरादेवीला ज्या ठिकाणी आदरणीय महाराजांचं वास्तव्य राहिलेलं आहे त्या ठिकाणी आज 5 तारखेला नंगारा भवनाची सुरुवात मोदी साहेबांना, काम पूर्ण झालं, मोदी साहेबांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन होत आहे. मित्रांनो, मला माहिती आहे, सामाजिक प्रश्न आहेत, आपल्या वॉर्डातले प्रश्न आहेत, काही काम राहून गेली. आपला वॉर्ड मेंबर इथून आला नाही वाटतं, बरोबर ना? उत्तम आहे, बाकी मग ते पडलं आपलं हे अध्यक्षपद राहिलं, इम्रान अध्यक्षपद राहिलं, अध्यक्षपद मिळालं नाही आपल्याला त्यावेळेस. त्यावेळेस जुनी गोष्ट आहे, 7 वर्षापूर्वी 8 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यामुळे काही काम वॉर्डात राहून गेली. आता निवडणुकीला फक्त 10 दिवस आहे. रामसिंग आणि उत्तम चव्हाण साहेबांना मी जरूर सांगेन, माझ्यावर बसा, मी आपल्या वॉर्डात सुद्धा आवश्यक तो निधी दिल्याशिवाय राहणार नाही, मला मुद्दाम सांगितलं. काय काम स्थगित झाली, कुठे आणलं असेल काय मला नीट माहित नाही, कुठे आणले तुमचं काम काय. तर जे काही राहिलं असेल, आमच्या माता भगिनी, आमचे तरुण सहकारी, मला इथे विचारायचं आहे, तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही? लाडक्या बहिणीचे हातवर करा, किती जणांना पैसे आले? हातवर करा, किती जणांच्या अकाउंटमध्ये पैसे आले? लवकर करा, हातवर करा. आले ना? कोणाचे आले नाहीत? का नाही आले? नाही नाही, एक मिनिट ऐकून घ्या रामसिंग, एक मिनिट ऐकून घ्या. तुम्हाला प्रत्येक बहिणीला ज्याचं वय 65 वर्षाच्या आत आहे, प्रत्येकाला 1500 1500 रुपये दर महिन्याला, 3 महिन्याचे 4500 रुपये, 4500 रुपये. मला आले किती लोक हात वर करा, किती लोकांचे आले हात वर करा बघा, आले की नाही? यांचे आले की नाही? पण बाकीच्यांचे आले नाही याचा अर्थ तुम्ही फॉर्म भरला नसेल. ते फॉर्म भरला नसेल, मग फॉर्म भरला का नाही? कुठल्या बँकेत? नाही, एक मिनिट ऐका ऐका. रामसिंग यांच्या आमच्या बहिणीच्या बरोबर बसा, एकदा बसून बँकेमध्ये यांचं नेमकं काय विषय समजून घ्या, याची यादी करा. ऐका ऐका, ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांची यादी करा, बँकेत जा, कशामुळे आणले मला सांगा. तुमच्या लेवलला प्रश्न सुटला नाही तर मी लक्ष घालायला तयार आहे इथल्या बसलेल्या प्रत्येक बहिणीच्या अकाउंटला. आता आले ना काही लोकांना पैसे आले, आले की नाही? काही लोकांना आले, तर बाकीच्या लोकांना आले नसतील तर तुमचे फॉर्म तिकडे का जमा झाले नाही? जमा झाले असतील तर मग बँकेमध्ये कुठं आणलाय यादी करा, मेहनत घ्या, बँकेत जा. बँकेत कुठे प्रश्न सुटला नाही तर मला सांगा, मी तुमच्यावर बँकेत यायला तयार आहे, मी तुमच्यावर बँकेत यायला तयार आहे. इथे बसलेल्या 65 सालच्या आतल्या जेवढ्या महिला आहेत त्यांच्या अकाउंटला 1500 रुपये म्हणजे 3 महिन्याचे 4500 रुपये. आणि याच्या पुढे सुद्धा तुम्ही कमळावर बटन लावलं, पुढच्या 5 वर्ष चिंता करायची गरज नाही.
कमळावर बटन दाबा, बटन दाबा, दुसरीकडे मग पैसे कुठं म्हणा, असं करू नका. कमळावर बटन दाबा आणि बघा, दर महिन्याला 1500 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होतील. आणि ते पैसे मग नवऱ्याला सांगू नका, बँकेत तरी ठेवा किंवा बरणीत तरी ठेवा आपल्या घरी, आणि मग तुम्हाला जसं पाहिजे तसं खर्च करा. आता महिला बचत गटाला ताकद मिळते आहे, महिला बचत गटाला पैसे मिळत आहेत. जे आमचे सुशिक्षित बेकार आहेत त्यांनी अर्ज प्रशिक्षण करा ना तुम्ही. तुम्हाला सुद्धा प्रशिक्षणार्थींना दर महिन्याला 6,000, 8,000, 10,000 मिळतात. तर फॉर्म भरावा लागेल. पण त्याला काही ग्रॅज्युएट आहे ना काहीतरी, काय आहे त्याला, 10वी पास ना,
12वी आणि ग्रॅज्युएट.
12वी पास पाहिजे, ग्रॅज्युएट हात वर करा. 12वी ग्रॅज्युएट वाले किती आहे तिकडं? हात वर करता. 12वी आणि ग्रॅज्युएट वाले किती आहेत? किती आहेत? तर अभ्यास न केला तर कसं व्हायचं रे? 12वी आहे तुम्ही कोणी?
12वीला 6,000, 8,000 आणि 10,000.
12वीला 6,000 आणि ग्रॅज्युएटला 10,000 आणि डिप्लोमाला 8,000.
10,000, डिप्लोमेला 8,000.
डिप्लोमावाले किती हात वर करा? नाही आहेत. ग्रॅज्युएट किती हात वर करा? नाही आहेत. आणि तिसरं काय?
दुसरं काही नाही.
तर ग्रॅज्युएट, डिप्लोमा, तिसरं काय?
12वी, ग्रॅज्युएट आणि डिप्लोमा, तीनच आहे.
12वी, ग्रॅज्युएट, डिप्लोमा. आणि तुम्ही शिकलाच नाही तर कसं व्हायचं रे? तुम्हाला कर्ज घ्यायचं असेल तर महामंडळाकडून तुम्हाला सुद्धा VJNT मध्ये कर्ज आपल्याला देता येईल. विश्वकर्मा योजनामध्ये, विश्वकर्मा योजनामध्ये तुम्ही जर भरले फॉर्म तर तुम्हाला पैसे द्यायची व्यवस्था मी करतो, काम करावं लागेल थोडंसं. तर तुम्ही म्हणाल दे रे हरी पलंगावरी, असं होत नसते बरं. काहीतरी करावं लागेल तर मिळतील. आता एवढे तुम्हाला 1500 1500 रुपये मिळणार, यांना पैसे मिळणार. तुम्ही थोडस जरा बाहेर पडा आणि रामसिंगनी जबाबदारी घ्यावी. आणलं तर मी लक्ष घाल, पण आता मी पाहिलं फार कमी महिलांना मिळालं, बाकीच्यांना खरं पैसे मिळायला पाहिजे. लक्ष घाला. अरे बा, लक्ष घाला ना जरा. यांना पैसे सरकार देते, आपलं सरकार देते आहे. दर महिन्याला 1500 रुपये तुम्हाला मिळणार. आणि ज्याचं वय 65च्या वर आहे, ज्याचं वय 65च्या वर आहे त्यांना सुद्धा वयोश्री योजनेमध्ये पैसे द्यायची व्यवस्था केली जाईल. किती? 3000 रुपये. 3000 रुपये ज्याचं वय 65च्या वर आहे त्यांना सुद्धा मिळेल. तुम्ही म्हणला आता मी घरी बसले, आपोआप घरी पैसे, तसं होणार नाही. फॉर्म भरा, बँकेत काय जाऊन बघा, कागदपत्र पूर्ण करा, बाकी जबाबदारी मला सांगा, रामसिंगला सांगा. रामसिंग सिरियस लक्ष द्यावं लागेल. चव्हाण, उत्तम सिंग, लक्ष घाला जरा. तुम्ही म्हणा रामसिंग पाहिल, रामसिंग म्हणलं उत्तमराव पाटील, दोघं घरी बसा, काहीच होणार नाही.
श्रावण बाळ योजनेमध्ये 1500 आहेत. अरे योजना भरपूर आहेत, पण लक्ष दिलं तर कसं होईल ते? योजना एवढ्या आहेत, तुम्ही लोक लक्ष नाही दिलं कसं होईल तुमचं? नंतर मला सांगू नका की साहेब पैसे नाही आले म्हणून. आता फक्त 15 दिवस उरले इलेक्शनला. या महिन्यातले 10 दिवस, पुढच्या महिन्यातले 5 दिवस. 8 तारखेनंतर इलेक्शन कधी दसरा झाला की इलेक्शन लागणार. त्यामुळे त्याच्या अगोदर सगळं करा. या 15 दिवसामध्ये तुमचे फॉर्म भरा आणि मग बघा, तुमच्या अकाउंट बाकीच्या लोकांना पैसे मिळाले तर तुमच्या अकाउंटला सुद्धा पैसे 100% मिळतील. मी तुम्हाला लिहून द्यायला तयार आहे. तर तुम्ही काहीच केलं नाही आणि पण टाळ्याच मारल्या होत्या, नंतर कसं व्हायचं? त्यामुळे मित्र, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्या मोदी सरकारने, आपल्या कमळाच्या सरकारने, मोदी साहेबांनी पैसे पाठवले आहेत. हे पैसे तुमच्या अकाउंटला जमा करायचे असतील तर बँकेची प्रोसिजर कंप्लीट करा आणि माझ्याकडून मी तुम्हाला हमी देतो, हे पैसे मिळतील. तर पुढच्या काळात पैसे मिळायचे असतील तर बटन कुठलं कुठला? हा, कमळावर दाबावं लागेल. कमळावर नाही दाबलं, योजनेचं घर नाही पुढे काय करतील मग? म्हणून तुम्हाला पैसे जर मिळायचे असतील, चांगली योजना आहे आपली लाडकी बहीण योजना, किसान सन्मान योजना आहे, विनामूल्य राशन आहे ना आपल्याला, फुकट अन्नधान्य आहे की नाही? अन्नधान्य फुकट आहे की नाही आपल्याला? हा, मग एरवी मिळालं असतं तुम्हाला? मिळालं असतं का? मग अन्नधान्य फुकट, 3 गॅस सिलेंडर आता मिळणार फुकट, 3 गॅस सिलेंडर फुकट. लाडकी बहीण योजना 1500 रुपये महिन्याला. तुम्ही जर लक्ष दिलं तर घर चांगलं चालेल. तुम्ही लक्ष दिलं तर मुदखेडला गरीब माणसाला फायदा होईल. आणि तुम्ही जर लक्ष नाही दिलं तर काही होणार नाही. मला मुदखेड शहराला एक चांगलं स्वरूप आता आलंय. मुदखेड शहरामध्ये आता पिण्याच्या पाण्याचं काम चालू आहे. वस्ती वस्तीमध्ये पिण्याची पाईपलाईन टाकली की टाकली नाही? टाकली आहे. आता मुदखेड शहरामध्ये घरामध्ये हर घर जल, प्यायला पाणी घरात नळ येणार आहे. काम चालू आहे ना? आता पाणी यायचं तुमच्याकडे अजून येईल का? नळ चालू आहे की नाही? पाईपलाईन चालू आहे की नाही? पाईपलाईन झाली की नाही तुमच्याकडं? पाईप झालं की नाही? काय माहिती नाही? पाईपलाईन चालू आहे की नाही? आता पूर्ण शहरामध्ये ऐका ऐका, पूर्ण शहरामध्ये जल जीवन मिशनच्या अंतर्गत आपल्याकडे मुदखेड शहरामध्ये पाण्याचं काम चालू आहे आणि काही दिवसामध्ये 5-6 महिन्यामध्ये तुमच्या घरामध्ये नळाला पाणी येणार आहे. तुम्हाला डोक्यावर घागर घ्यायची गरज पडणार नाही. हे मला जाहीरपणे मुद्दा मी या ठिकाणी भगिनींना सांगितलं पाहिजे विशेषतः. टाळ्या मारा, जोरात मारा टाळ्या. एवढं पाणी मिळलं काय? आता पाणी कसं घागरीवर आणता, कसं आणतात?
पाणी आहे.
पण शॉर्ट 2 दिवसाला, 3 दिवसाला पाहिजे.
आता 2 दिवसाला येते.
थांब थांब थांब.
आता ऐका ऐका, हा तेच म्हणतो, मला माहिती आहे. हो या, हो, ऐका ऐका. आता आता पाणी येत नाही, गोष्ट खरी आहे. 2 दिवसाला येते, 3 दिवसाला येते. ज्या दिवशी पाईपलाईनचं काम पूर्ण होईल त्या दिवशी तुमच्या घरी 24 तास नळाला पाणी येणार आहे. 24 तास. काम चालू आहे की नाही? काम चालू आहे की नाही? काय चालू आहे की नाही? मग हो म्हणा, काय ते म्हणतच नाही. हो नाही झालं त्याला नाही हो, अरे काय झालं? काम चालू आहे. मग आता हे जे बोलतोय, ऐका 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 ऐका, गडबड गल्ला करून गलका करून ऐका जरा. त्याच्यामुळे मुदखेड शहरामध्ये तुमच्याच नाही, पूर्ण शहरामध्ये पाईपलाईनचं काम चालू आहे. पूर्ण शहरामध्ये काही ठिकाणी लोक फोडू देत नाही, काही ठिकाणी फोडू देतात. काम चालू आहे हळूहळू. तर पुढच्या 6 महिन्यामध्ये मुदखेड शहराचं पाईपलाईनचं काम पूर्ण होईल आणि मुदखेड शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये नळाला पाणी आल्याशिवाय राहणार नाही. मग अशोक चव्हाणची आठवण येईल की नाही? येईल. आता येते की नंतर पण येत नाही? आता येते की नाही आठवण? येत नाही? येते का नाही? काय तुम्हाला आठवण येत नाही, बायकाला तुम्हाला येत नाही. त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे, तुम्ही चिंता करायची गरज नाही. मुदखेडच्या समस्या तुमच्या एकट्याच्या नाहीत, अशोक चव्हाणांच्या पण समस्या आहेत. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. मुदखेड शहराला काही कमतरता राहणार नाही. मित्र, फक्त तुमची साथ पाहिजे, तुमची मदत पाहिजे. आणि तुम्ही साथ दिली, मदत केल्यानंतर बघा तुम्ही मुदखेडचा विकास याच्यापेक्षा दुप्पट गतीने झाल्याशिवाय राहणार नाही. मला मुद्दाम सांगायचं आहे. मी जे बोलतो ते करून दाखवतो. मी जे बोलतो ते करून दाखवतो. उगाच खोटं बोलणे होत नाही मला आणि खोटं बोलायचं काही कारण नाही. त्यामुळे आपलं वसंतनगर, वसंतनगर तांडा, आपले शिक्षक कॉलनी या सगळ्या परिसरामध्ये आपल्याला, आपल्याकडे मजूर किती आहे तिकडं?
80%.
रजिस्ट्रेशन यांचं आहे?
नाही सर, ते आता ते गुत्तेदारापाशी रोड नालीचे.
यांचं रजिस्ट्रेशन जर केलं तर सरकारच्या मार्फत यांना भांडी कुंडी मिळते. यांचं रजिस्ट्रेशन केलं, ऐकून घ्या, योजना आहेत, अजूनही काही वेळ गेलेला नाही आहे. जे मजुरी करणारी माणसं आहेत, जे मजुरी करणारी माणसं आहेत त्याची नोंदणी करा. तुमच्या घरी भांडी कुंडी सुद्धा द्यायची व्यवस्था मी करतो, मला मुद्दाम सांगायचं. पण तुम्हाला नोंदणी करावं लागेल. इथे असिस्टंट कमिशनर लेबरचा आहे नांदेडला. हा करा, जेवढे मजूर आहेत मजुराची नोंदणी करा, तुम्हाला भांडी कुंडी सुद्धा द्यायची व्यवस्था मी करतो. आता तुम्ही म्हणाल सगळ्याच गोष्टी घरी आणून द्या, होणार नाही. मजूर कुणीतरी पुढाकार घ्या, तुमच्या वार्डातल्या 4 ते 5 लोकांना पुढे करा.
नोंदणी म्हणजे मजुरी करतात त्याची नोंदणी करा, त्याला भांडी कोंडी द्यायची व्यवस्था मी करतो. महिलांचं केवायसी झालं नसेल ते करून घ्या. पुढच्या 8 दिवसामध्ये यांचे पैसे यांच्या अकाउंटला आल्याशिवाय राहणार नाही, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि जे आमचे तरुण सहकारी आहेत त्यांनी जर फॉर्म भरले, जे कोणी डिप्लोमा आहे, 12वी आहे, ग्रॅज्युएट आहेत, त्यांना सुद्धा पैसे दिल्याशिवाय मी राहणार नाही. पण काहीतरी करावं लागेल तुम्हाला. मग नंतर मला सांगू नका साहेब आमच्याकडे आलत नाही, हो आम्ही काय करा, तुम्ही घरी बसाल आणि सांगाल असं नाही होऊ शकत. त्यामुळे माझे हात जोडून विनंती आहे, आपण ही सगळी कामं करा, तुम्हाला घरी तुम्हाला पैसे मिळतील. 3 लोक 3 गॅस सिलेंडर वर्षाला फुकट, 3 गॅस सिलेंडर, पैसे भरायची गरज नाही. या सगळ्या योजना आपल्या महायुती सरकारने आणलेल्या आहेत. आणि म्हणून दुसरी तिसरीकडे न पाहता आपलं बटन कुठलं, कमळाचं बटन. असं नाही, हे नाही, हे हे आता कमळावर आपल्याला बटन दाबायचं आहे. आणि या सगळ्या योजना सामान्य माणसाकरता जे मोदी साहेबांनी दिलेल्या आहेत, महायुती सरकारने दिलेल्या आहेत, त्या सगळ्या योजना आपल्या दारापर्यंत पोहोचवल्याशिवाय अशोक चव्हाण स्वस्थ बसणार नाही, हे मी या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.